आषाढी एकादशी आहे तर आपल्याला माहिती हा दिवस किती महत्त्वाचा, किती मोठा असतो. याला आपण देवशयनी एकादशी म्हणतो. तर सहा जुलैला म्हणजे येत्या रविवारी आषाढी एकादशी आहे. आषाढी एकादशीला उपवास खूप महत्त्वाचा आहे. त्यामुळे उपवासासंबंधी सगळ्यात महत्त्वाची माहिती की उपवास कधी सोडायचा, काय खाल्लेलं चालतं, काय नाही चालत की ज्यामुळे उपवास तुटू शकतो, ही उपवासाची माहिती. यासोबतच एकादशीला आपल्याला कुठली कामं करायची नाही की ज्यामुळे मग आपल्याला पश्चाताप होईल, अडीअडचणी, दुःख संकट आपल्या आयुष्यामध्ये या चुकीमुळे यायला लागतील. आणि यासोबत एकादशीच्या दिवशी काय महत्त्वाची कामं करायची ही संपूर्ण माहिती मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये देणार आहे. तर सगळ्यात पहिले बघा, एकादशीची अगदी छोटीशी माहिती मी तुम्हाला सांगते. आषाढी एकादशी म्हणजे देवशयनी एकादशी. या दिवसापासून चातुर्मासाला सुरुवात होते. भगवान महाविष्णू क्षीरसागरामध्ये शय्येवर चार महिने निद्राधीन होतात, म्हणून या दिवसाला देवशयनी एकादशी म्हणतात. म्हणजे बघा, या दिवसापासून देव जे आहे ते निद्रावस्थेत जातात, ते झोपतात. तर डायरेक्ट कार्तिक एकादशी, तर त्यावेळेस देव जे आहे ते निद्रावस्थेतून जागे होत असतात. या दिवशी बघा सगळ्यांनी उपवास करायचा असतो आणि यासोबतच चार महिने बरेचसे लोक गोपद्म व्रत करतात. म्हणजे हा संपूर्ण चातुर्मास गोपद्म व्रत केलं जातं. गोपद्म व्रत कसं करायचं त्याचा सुद्धा व्हिडिओ मी मागच्याच आठवड्यात शेअर केलेला आहे. चार महिन्याचं व्रत असतं, अगदी सोपं, गाईचे तेहतीस पावलं काढायचे असतात. त्याची लिंक मी पाहिजे तर डिस्क्रिप्शनमध्ये देते किंवा तुम्ही व्हिडिओमध्ये जाऊन तो बघू शकता. आणि हे व्रत जे आहे ते कार्तिक शुद्ध एकादशीपर्यंत आपल्याला करायचं असतं. तर सगळ्यात पहिले बघा, हे एकादशीचं व्रत जे आहे तो जो कोणी करतो त्याला संपूर्ण वर्षामध्ये जेवढ्या एकादशी येतात त्या त्या संपूर्ण केल्याचं पुण्य मिळतं. कारण ही एकादशी खूप महत्त्वाची आहे. प्रत्येक महिन्यामध्ये दोन एकादशी येत असतात, अशा वर्षामध्ये चोवीस एकादशी येतात. तर तुम्ही फक्त ही जरी एकादशी व्यवस्थित नियमांनी केली तर तुम्हाला त्याचं खूप पुण्यफळ मिळेल. ठीक आहे. आता एकादशीला आपण उपवास करतो, तर उपवासाबद्दल खूप महत्त्वाच्या गोष्टी. उपवास करायचा असेल तर तो नियमांनी करा, मग नाहीतर नियम नाही पाळायचे तर मग तुम्ही उपवास करू नका, कारण मग उगाचच तो उपवास नियमांनी न करता त्याला काही अर्थ नाहीये. तर सगळ्यात पहिले एकादशीचा उपवासाचा मुख्य उद्देश म्हणजे मनावर आणि आपल्या शरीरावर आपल्याला कंट्रोल ठेवायचा आहे, नियंत्रण ठेवायचं आहे. काही म्हणजे उपवासाला न चालणाऱ्या गोष्टी ज्या आहेत त्या आपल्याला खायच्या नाहीये. तर एकादशी जी एकादशीचा जो उपवास आहे तो सहा जुलैला आपल्याला रविवारी सकाळपासून उपवास, पहाटेपासून उपवास धरायचा आहे संपूर्ण दिवस. आणि त्यानंतर तो उपवास आपल्याला दुसऱ्या दिवशी म्हणजे सोमवारी जेव्हा आपण दुपारचं जेवण जेवतो तर त्यावेळेस देवांना नैवेद्य दाखवून आपल्याला तो उपवास सोडायचा आहे. कळालं? एकादशीचा संपूर्ण दिवस उपवास करून ती रात्र सुद्धा आपल्याला उपवास धरून मग दुसऱ्या दिवशी आपल्याला उपवास सोडायचा आहे.
आता हे एकादशीचं व्रत जे आहे ते कसं करायचं, काय खायचं काय नाही, तर बघा एकादशीचा दिवस जो आहे तो अतिशय पवित्र मानला जातो. या दिवशी आपल्याला उपवास करायचा आणि एका साईडला कोल्ड्रिंक किंवा काहीतरी पॅक्ड लस्सी, फ्रूट, त्याच्यामध्ये प्रिझर्वेटिव्ह असतात, अशा गोष्टी चुकून पण खाऊ नका. कोणी म्हणतं आईस्क्रीम चालतं, कोणी म्हणतं ही लस्सी चालते वगैरे. घरी तुम्ही लस्सी केलेली गोष्ट वेगळी, ताक पिलेलं वेगळं, पण जे बाहेर मिळतं ना त्यामध्ये प्रिझर्वेटिव्ह ॲड असतात, तर ते खाल्लं तर तुमचा उपवास मोडतो. ठीक आहे, त्यामुळे असे पदार्थ खाऊ नका. नंतर उपवास करणाऱ्यांनी आप जे आहे थोडंसं कंट्रोल ठेवायचं आहे. कधी कधी आपण म्हणतो बघा एकादशी आणि दुप्पट खाशी, म्हणजे आपण काय करतो एकादशीचा उपवास धरतो आणि दुप्पट जेवत असतो, तर असं बिलकुल करू नका. आपल्या शरीरासाठी एक दिवस उपवास केला तर त्याचा पण खूप फायदा होतो. तर या दिवशी आपल्याला बघा काहीतरी म्हणजे बीन्स आपण जे म्हणतो धान्य वगैरे, मटार वगैरे अशा गोष्टी असतील ज्यामध्ये तशा गोष्टी आपल्याला खायच्या नाही. दुसरी गोष्ट, तुम्ही काय खाऊ शकता, फळं खाऊ शकतात. फळांचा फ्रेश ज्यूस जो आहे ज्याच्यामध्ये काही प्रिझर्वेटिव्ह वगैरे ॲड नाही आहे ते तुम्ही पिऊ शकता. दूध, त्यानंतर पाणी तर आपण पिऊ शकतो, पाण्याचं असं काही नाही की निर्जळी वगैरे. आता ह्या सीझनमध्ये बघा आता आंबे पण जायला आलेत, पण आंबे पण थोडेफार मिळतात. आंबे, केळी वगैरे तुम्ही खाऊ शकता. त्यानंतर ड्रायफ्रूट, बदाम वगैरे तुम्ही खाऊ शकतात, किंवा तुम्ही बघा राजगिरा तुम्ही खाऊ शकता. तर अशा प्रकारे तुम्हाला ज्या उपवासाला चालणाऱ्या गोष्टी आहे, राजगिऱ्याचा शिरा म्हणा, फळं तर आपल्याला चालतात आणि फळांनी पोटाला आधार पण मिळतो, तर ते तुम्हाला खा खायचं आहे. आणि जे समजा उपवास करणार नाही त्यांनी मांसाहार, कांदा लसूण वगैरे या दिवशी टाळायचंच आहे. एक वेळ तुम्ही उपवास करत नाही पण मग मांसाहार आणि कांदा लसूण वगैरे या गोष्टी खाऊ नका, ठीक आहे. आणि अतिशय तेलकट, खूप तिखट अशा गोष्टी पण खायच्या नाही, कारण या गोष्टींनी काय होतं आपलं मन पण रागीट तापट बनतं, त्याचा आपल्या अंग शरीरावर मनावर परिणाम होत असतो, म्हणून तुम्हाला ते खायचं नाही. अतिशय खारट सुद्धा खायचं नाही. बरेचसे लोक या दिवशी फक्त गोड खातात, मिठाचं सुद्धा खात नाही. पण तुम्ही समजा ना मिठाशिवाय नसेल म्हणजे आपल्याला नाही होत, गोड पण दिवसभर नाही खाऊ शकत, तर अगदी तुम्ही थोडंसं मीठ वा टाकलेले पदार्थ तुम्ही खाऊ शकता, ठीक आहे. यानंतर दुसरी गोष्ट म्हणजे बघा एकादशीला तुम्ही जसं मी सांगितलं फळांचा ज्यूस वगैरे या गोष्टी खाऊ शकतात, दूध पिऊ शकतात. चहा पण बघा आपण कॉफी तुम्ही नाही घ्यायची आहे, चहा आपण घेऊ शकतो, चहा बरेचसे लोक घेतात, ठीक आहे. तर तर अशा प्रकारे आपल्याला हा अगदी साध्या सोप्या पद्धतीने उपवास करायचा आहे. आणि या दिवशी बघा भगवान विष्णूंची उपासना केली जाते. विठ्ठल रुक्मिणी, तर आपण काय म्हणतो आषाढी एकादशी म्हणजे डोळ्यासमोर पहिले विठ्ठल भगवान आणि रुक्मिणी माता येते, पण या दिवशी हा दिवस जो आहे विष्णूंना सुद्धा समर्पित आहे, कारण ते एकच रूप आहे, तर त्यामुळे आपल्याला या दिवशी विष्णूंची उपासना करायची आहे, ठीक आहे. कारण या दिवसापासून विष्णू जे आहे ते निद्रावस्थेत जात असतात आणि याला खूप महत्त्व आहे. तर दुसरी गोष्ट म्हणजे या बघा या काळामध्ये आता चातुर्मासामध्ये तुम्हाला शुभ कार्य वगैरे करायचे नाही करायचे नाहीये, विवाह, त्यानंतर कुठले यज्ञ, गृहप्रवेश वगैरे अशा गोष्टी आपल्याला करायच्या नाहीये. तर आता कुठल्या चुका टाळायच्या आहे ते पण तितकंच महत्त्वाचं आहे. एका साईडला तुम्ही व्रत नाही करत आहे, उपवास नाही करत आहे, पण मग काही चुका करू नका. सगळ्यात पहिले भगवान विष्णू त्यानंतर विठ्ठल जे आहे त्यांना तुळशी अतिशय प्रिय आहे. आपण बघा वारकरी सगळे बघतो डोक्यावर तुळशीचं रोप घेऊन ते चाललेले असतात. तर तुम्हाला तुळशी जी आहे ती तिचा अपमान करायचा नाही. एकादशीच्या दिवशी तुम्हाला तुळशीची पानं तोडायची नाहीये, ठीक आहे. संध्याकाळी तर अजिबात नाही. तुम्हाला तुळशी अर्पण करायची असेल आदल्या दिवशी तुम्ही दुपारच्या आत ती तोडून व्यवस्थित धुवून तुम्ही एका कापडामध्ये बांधली तर ती अतिशय फ्रेश राहते. पण एकादशीच्या दिवशी चुकून सुद्धा तुळशी तोडायची नाही. आणि कधी पण तुळशी तोडताना लक्षात ठेवा, तुळशी मातेला नमस्कार करायचा आहे आणि अलगदपणे पान तोडायचं आहे, ठीक आहे. दुसरी गोष्ट म्हणजे या दिवशी कोणाचा अपमान होणार नाही, कोणाची फसवणूक वगैरे अशा गोष्टी अजिबात करायच्या नाही. कारण एका साईडला आपण देवाचं करतोय आणि इकडे कोणाला तरी आपण खोटं बोलतोय, फसवतोय, यामुळे व्रताचं फळ अजिबात मिळत नाही, उलट त्याचे दुष्परिणाम भोगावे लागतात. यानंतर एकादशीच्या दिवशी तुम्हाला अगदी डार्क निळा किंवा काळा रंग जो आहे तर तो घालायचा नाहीये, ठीक आहे. जरी विठू माऊली आपले सावळे आहेत, बरेचसे लोक म्हणू शकतात की आपल्या विठ्ठल भगवानाचा रंग तर सावळा असतो, मग तरी पण नाही का. बघा काही पूजांसाठी काळा रंग हा वर्ज्य असतो, तो घाललेला घातलेला चालत नाही, म्हणून काळा अतिशय डार्क निळा हे रंग जे आहे त्या रंगाचे कपडे आपल्याला घालायचे नाहीये. यानंतर एकादशीच्या दिवशी चुकून सुद्धा घरामध्ये भात शिजवू नका. घरामध्ये बघा समजा आजारी व्यक्ती, लहान बाळ आहे तर त्यांना ते गरजेचं असतं, पण त्या व्यतिरिक्त त्याच्या ऑप्शनल तुम्हाला काहीतरी असेल ते देण्याचा प्रयत्न करा. नाहीच आहे ऑप्शन, एखादा आजारी माणूस आहे तर त्याला आपण काही करू शकत नाही, पण तुमच्या माझ्यासारखी अगदी व्यवस्थित ठणठणीत आहे आणि त्या दिवशी घरामध्ये भात शिजवून अजिबात खाऊ नका, ठीक आहे. हे सुद्धा तितकंच महत्त्वाचं आहे, एकादशीला भात खात नाही. यानंतर या दिवशी अजिबात कोणाशी खोटं बोलू नका, कोणाची चुगली करणं, निंदा करणं, त्यानंतर कोणाशी तरी मोठ्या आवाजात वगैरे बोलणं, अशा गोष्टी, अशा चुका अजिबात व्हायला नको. कारण काय, एकादशीचा दिवस खूप महत्त्वाचा आहे. या दिवशी काही चुका झाल्या तर त्याचे दुष्प दुष्परिणाम आपल्याला भोगावे लागतात. मग आपण म्हणतो माझ्यावर ही वेळ का का आली, मी एवढं सगळं करते, तेवढं सगळं करते, पण नकळतपणे अशा चुका होऊन जातात. यानंतर आपल्याला बघा या दिवशी प्राणी जे असतात, पशु, मुके जनावर, त्यांना सुद्धा आपल्याला त्रास द्यायचा नाही. हे नेहमीच नियम पाळला पाहिजे. पण अशा महत्त्वाच्या दिवशी जर तुम्ही जनावरांना काही त्रास होईल असं वागला तर त्याचे खरंच वाईट परिणाम भोगावे लागतात. यानंतर सगळ्यात महत्त्वाचं बघा, रविवार आहे, सुट्टी असते, सगळे एकत्र असतात, तर घरामध्ये भांडण होणार नाही, शिवीगाळ, आवाज वगैरे होणार नाही याची काळजी घ्या. ज्या घरामध्ये असे महत्त्वाच्या दिवशी भांडण वगैरे होतात त्या घरामध्ये नकारात्मकता येते आणि मग काहीही चांगलं होत नाही, कोणाचीही प्रगती होत नाही. तर त्यामुळे या दिवशी लक्षात ठेवा, अजिबात आपल्याला घरामध्ये नकारात्मकता येईल असं वातावरण ठेवायचं नाहीये. कमी बोला आणि एका हाताने टाळी वाजत नाही, तर त्यामुळे बघा सगळ्यांनी नियंत्रण ठेवायचं आहे. घरामध्ये अशी परिस्थिती निर्माण हो होणार नाही याची आपल्याला काळजी घ्यायची आहे. यानंतर एकादशीच्या दिवशी आपल्याला केस कापायचे नाही, नखं कापायचे नाही, ठीक आहे. तर या सगळ्याच्या सगळ्या महत्त्वाच्या गोष्टी, घर आपल्याला अगदी टापटीप स्वच्छ ठेवायचं आहे. सकाळीच आपल्याला घर जे आहे व्यवस्थित आवरून घ्यायचं आहे, उंबरठा वगैरे स्वच्छ करायचा आहे, मुख्य दरवाजा टापटीप ठेवायचा आहे. तर या खूप महत्त्वाच्या गोष्टी, कारण जिथे घाणेरडापणा असतो, जिथे अस्वच्छता असते, तिथे देवी देवता कधीही वास करत नाही. तर त्यामुळे ही गोष्ट तुम्हाला नक्की लक्षात ठेवायची.
तर बघा, एकादशीचा संपूर्ण दिवस अर्थात आपल्याला कसा साजरी करायचा, पूजा मांडणीचा व्हिडिओसुद्धा तुमच्यासोबत नक्की मी लवकरच शेअर करेल. पूजा वगैरे काय सेवा करायची, तर अशा पद्धतीने तुम्ही नियमांचं पालन करा, उपवास करा, सांगितल्याप्रमाणे सांगितल्याप्रमाणे काही गोष्टी नक्की टाळा. तर बघा, आषाढी एकादशीची अत्यंत महत्त्वाची माहिती मला तुमच्यापर्यंत पोहोचवायची होती. माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. आपल्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.